गणपती बाप्पा मोरया. हे बघा, गणपती बाप्पा आपल्या घरी पहिल्यांदाच आलेले आहेत, विराजमान झालेले आहेत. पण त्याच्या आधी तयारी करण्यासाठी पहिल्यांदाच गणपती घरी घेऊन येणार आहोत, त्यामुळे मार्केटमध्ये गेलो. मार्केटमध्ये गेल्यानंतर खूप सगळे मकर बघितले पहिल्यांदा. मकर पाहिले, खूप पाहिले. त्यानंतर एक चॉईस केला. चॉईस करून झाल्यानंतर गणपती बाप्पाची मूर्ती चॉईस करायला गेलो. मूर्ती चॉईस करून घेतली आणि तयारी करून झाली. घरी गणपती बाप्पा येण्याचं स्वागत करण्यासाठी रांगोळी काढली. गणपतीवरून चपाती उतरवून टाकली. त्यानंतर गणपती बाप्पा आमचे विराजमान झाले. कसा वाटला आमचा व्हिडिओ हा? तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. Ganpati Bappa Morya.